नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो बांधकाम कामगार योजना ही योजना राज्य सरकारची ज्या असलेल्या योजना आहेत त्या योजनेपैकी एक सर्वात महत्त्वाची अशी योजना आहे. तर मित्रांनो या योजनेमार्फत बांधकाम कामगार यांना वेगवेगळ्या प्रकारच्या 32 कल्याणकारी योजनेचा लाभ दिला जातो. परंतु मित्रांनो अद्यापही असे बरेच बांधकाम मजूर आहेत की त्यांना एक मुलगी आहे आणि त्या एक मुलीला राज्य सरकारकडून बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून 1 लाख रुपये सुद्धा मिळू शकतात. तर बऱ्याच बांधकाम मजूर यांना या योजनेपैकी मित्रांनो माहिती नाही. तर मित्रांनो या योजनेसाठी आपल्याला पात्रता काय लागणार किंवा या योजनेसाठी आपल्याला कोणकोणती कागदपत्र लागणार आहेत आणि मित्रांनो या योजनेसाठी आपल्याला अर्ज कसा करायचा, तर मित्रांनो A to Z माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर मित्रांनो या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही अद्यापही khandve patil या आपल्या यूट्यूब चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करून बाजूला असलेली जी बेल आयकॉन आहे या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे, जेणेकरून मित्रांनो प्रत्येक योजनेचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील, प्रत्येक योजनेचा लाभ तुम्हाला मिळत राहील. तर मित्रांनो या योजनेसाठी आपल्याला अर्ज कसा करायचा, तर चला करूया या व्हिडिओला सुरुवात. तर मित्रांनो सर्वप्रथम आपल्याला बांधकाम कामगार या योजनेच्या वेबसाईटवर जायचं आहे. वेबसाईटवर गेल्यानंतर मित्रांनो बांधकाम कामगार याची नोंदणी असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो यासाठी आपल्याला क्लेम जर भरायचा असेल तर या ठिकाणी बांधकाम योजनेची जी वेबसाईट आहे अशा प्रकारे ही वेबसाईट आपण ओपन केलेली आहे. त्याचनंतर या ठिकाणी जे 2 नंबरचं ऑप्शन आहे construction worker apply online for claim, तर मित्रांनो यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी एक नवीन विंडो ओपन होईल. ही नवीन विंडो ओपन झाल्यावर मित्रांनो जोही आपला रजिस्ट्रेशन नंबर आहे तो नंबर आपल्याला टाकून घ्या. तर मित्रांनो अशा प्रकारे या ठिकाणी एक नवीन विंडो ओपन झाली. या ठिकाणी सिलेक्ट ऍक्शन यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर न्यू क्लेम, न्यू क्लेमवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपला जोही रजिस्ट्रेशन नंबर आहे, जोही नोंदणी क्रमांक आहे तो नोंदणी क्रमांक मित्रांनो या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. जसा की जो आपला XYZ जोही नंबर असेल तो या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मित्रांनो या ठिकाणी आपण रजिस्ट्रेशन नंबर टाकून घेतला. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी जो प्रोसीड टू फॉर्म यावर आपल्याला क्लिक करायचा आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपला जोही रजिस्ट्रेशन नंबर असेल, मोबाईल नंबर असेल त्यावर एक 6 अंकी OTP येईल. तो OTP मित्रांनो आपल्याला जसाचा तसा या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. OTP टाकल्यानंतर या ठिकाणी व्हॅलिडेट OTP यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचा आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो एक पुन्हा नवीन विंडो ओपन होईल. अशा प्रकारे मित्रांनो या ठिकाणी एक नवीन विंडो सुद्धा ओपन झाली. त्यानंतर आपल्याला थोडं हलकं खाली स्क्रोल करायचं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे थोडं खाली स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी योजना श्रेणी निवडा अशा प्रकारचा या ठिकाणी ऑप्शन असेल, या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आरोग्य कल्याण योजना यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर योजना निवडा या डब्यात आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि मित्रांनो या ठिकाणी जे 3 नंबरचं ऑप्शन आहे 803 यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला 1 लाखाचा क्लेम या 1 लाखाची मदत कशी मिळणार ही आपण या ठिकाणी पाहूया.
तर मित्रांनो, थोडं हलकं वरती पुन्हा स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, पती आणि पत्नीने पहिल्या मुलीच्या जन्मानंतर कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया केल्यास त्या मुलीच्या नावे राष्ट्रीयकृत बँकेत 18 वर्षापर्यंत 1 लाख मुदत बंद ठेव राज्य सरकार कल्याणकारी मंडळ यांच्याकडून मिळणार आहे. तर मित्रांनो, बरेच असे बांधकाम मजूर आहेत की त्यांना फक्त एकच मुलगी आहे आणि एका मुलीवर या ठिकाणी 1 लाख रुपये मदत आपल्याला मिळू शकते. तर बऱ्याच बांधकाम मजूर यांना ही माहिती माहीत नाही. तर मित्रांनो, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत फायद्याचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे बांधकाम कामगार यांची जी एक मुलगी आहे त्या मुलीचा जन्म कुठं झाला किंवा आपण जर नसबंदी केली असेल तर ती कुठं केली, तर या ठिकाणी रुग्णालयाचं नाव आपल्याला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर रुग्णालयाचे स्थान, जे रुग्णालयाचा ऍड्रेस असेल तो ऍड्रेस पत्ता या ठिकाणी टाकायचा आहे आणि जेही डॉक्टर असतील त्या डॉक्टरांचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, डेट ऑफ टेबोक्टोमी म्हणजेच नसबंदीची जी तारीख असेल ती तारीख या ठिकाणातून आपल्याला सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर आपली जी ही मुलगी असेल मुलीचं नाव या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, मुलीचं नाव या ठिकाणी टाकल्यानंतर जोही आधार नंबर असेल तो आधार नंबर या ठिकाणी ऑटोमॅटिक येऊन जाईल. त्यानंतर मित्रांनो, थोडं खाली स्क्रोल करायचं आहे. त्यानंतर जोही अर्जदार असेल त्यांचं जर स्वतःचं बँक पासबुक असेल तर या ठिकाणी चेकमॅक करून घ्यायचा आहे. चेकमॅक केल्यानंतर मित्रांनो, आणि जर आपला पासबुक चुकीचा असेल किंवा आपल्याला अकाउंट नंबर जर बदलायचा असेल तर या ठिकाणी आपण तो बदलू सुद्धा शकतो. या ठिकाणी IFSC code टाकून घ्यायचा आहे, बँकेचं नाव टाकून घ्यायचं आहे आणि जीही ब्रँच असेल, जीही बँक असेल ते बँकेची शाखा, त्या बँकेचं नाव या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे आणि बँकेचा पत्ता सुद्धा या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि जोही आपला अकाउंट नंबर असेल तो अकाउंट नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि या ठिकाणी अकाउंट नंबरची पुष्टी म्हणजे अकाउंट नंबर आपल्याला पुन्हा या ठिकाणी टाकायचा आहे. आणि मित्रांनो, तुम्ही जर अकाउंट नंबर या ठिकाणी ऑलरेडी जोडलेला असेल तर या ठिकाणी आपल्याला चौकोन डब्यात क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी आपल्याला अर्जाला समोर सुरुवात करायची आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी 3-4 ऑप्शन असेल, या चारही ऑप्शन मध्ये जे आपले कागदपत्र असेल ते कागदपत्र आपल्याला अपलोड करून घ्यायचे आहे. त्यानंतर पत्नी आणि पत्नीने पहिल्या मुलीच्या जन्मानंतर कुटुंब नियोजनाची जी शस्त्रक्रिया केली असेल ते स्वयं घोषणापत्र आपल्याला जे स्वयं घोषणापत्र आहे ते या ठिकाणी अपलोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर जिल्हा शल्य चिकित्सक यांनी दिलेले कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेबाबतचे प्रमाणपत्र आपल्याला या ठिकाणी अपलोड करून घ्यायचे आहे. त्यानंतर निवडलेल्या मुलीचे आधार कार्ड, जी आपली मुलगी असेल, एक मुलगी असेल त्या मुलीचं आधार कार्ड या ठिकाणी अपलोड करायचं आहे. त्यानंतर शेवटचं जे डॉक्युमेंट आहे ते शिधापत्रिका, जे राशन कार्ड असेल, जे कुटुंबाचं राशन कार्ड असेल मित्रांनो, या राशन कार्डमध्ये आपल्या मुलीचं नाव असणं गरजेचं आहे. त्यानंतर या ठिकाणी मुलीचं राशन कार्ड सुद्धा अपलोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारे संपूर्ण कागदपत्र अपलोड केल्यानंतर कागदपत्र पडताळे या ठिकाणी चौकोनी डब्यात आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, click to load visiting dates, जी आपली तारीख असेल, जी आपल्याला व्हिजिटिंग तारीख घ्यायची आहे, जी आपल्याला अपॉइंटमेंटची तारीख घ्यायची आहे ती या ठिकाणी आपल्याला घेता येईल. तर मित्रांनो, आता सध्या तरी या ठिकाणी जून महिना रिकामा आहे, जून महिन्याची 25 तारीख या ठिकाणी आपल्याला मिळू शकतात. तर या ठिकाणी तारीख घेऊन सबमिट या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो प्रिंट अपॉइंटमेंट लेटर यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. जी अपॉइंटमेंट तारीख आपल्याला मिळेल ती तारखेचे जी प्रिंट असेल ते प्रिंट आपल्याला सेव्ह करून घ्यायचे आहे, अन्यथा त्याचे प्रिंट आपल्याला काढून घ्यायचे आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे एक मुलगी जर असेल तर बऱ्याच बांधकाम कामगार यांना याची आयडिया नाही की त्यांना एक जर मुलगी असेल तर त्यांना 1 लाख रुपये लाभ मिळू शकतो. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक सुद्धा करायचा आहे आणि चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर मित्रांनो अशाच प्रकारचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहावे म्हणून चॅनल सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे.